तुम्ही जर एकाच ठिकाणी खूप वेळ बसला असाल आणि जागेवरून उठल्यानंतर तुमच्या पाठीच्या खालच्या भागात तुम्हाला वेदना जाणवत असतील तर कदाचित तुम्हाला डेड बट सिंड्रोम असू शकतो. मला माहिती आहे नाव थोडंसं मजेशीर आहे, पण हा आजार हा तितकाच गंभीर सुद्धा आहे असं मेयो क्लिनिकचे तज्ज्ञ जेन कोनिडिस यांनी the New York टाइम्सला सांगितलं. अलीकडे आपण सगळेच धावपळीचं आयुष्य जगतोय, पण त्यातही बराच वेळ हा आपण एकाच जागी बसून घालवतो. आपल्यापैकी सुद्धा काही जण दिवसातील किमान 9 तास आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीन समोरच असतात आणि यामुळेच अनेक प्रकारचे शारीरिक आणि मानसिक आजार वाढू लागले. आपण बैठ्या जीवनशैलीकडे कलत असतानाच मानसिक आणि शारीरिक आजार डोकं वर काढू लागले आहेत आणि त्यातलाच एक प्रकार म्हणजे हा डेड बट सिंड्रोम. हा सिंड्रोम नेमका काय आहे, त्याची लागण कशी होते, त्याची लक्षणं काय आहेत, यापासून वाचायचं कसं आणि हा सगळा त्रास कसा मोकळा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा डेड बट सिंड्रोम आहे काय? वैज्ञानिक भाषेमध्ये याला ग्लुटियस ॲम्निशिया असं म्हटलं जातं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या नितंबाचे स्नायू जेव्हा निष्क्रिय होतात, कमकुवत होऊ लागतात, तेव्हा हा आजार जडतो. आता यामागची कारणं ही विविध असू शकतात, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे एका जागी बराच वेळ बसून राहणं आणि हालचाल कमी करणं. या डेड बट सिंड्रोम विषयी आता आपण सविस्तर माहिती घेऊया. तर हा डेड बट सिंड्रोम नेमका आहे काय हे आपल्या शरीर रचनेनुसार समजून घेऊया. आपल्या शरीराच्या पुढच्या भागामध्ये हिप फ्लेक्सर्स असतात, म्हणजे थोडेसे बाजूला सुद्धा असतात, आणि मागच्या भागामध्ये म्हणजे नितंबाच्या भागामध्ये जे स्नायू असतात त्यांना ग्लूट्स असं म्हटलं जातं. जेव्हा आपण दीर्घकाळ एकाच जागेवर बसून राहतो तेव्हा ग्लूट्सच्या आणि हिप फ्लेक्सर्स मधल्या स्नायूंची गुंतागुंत होऊ शकते. हे ग्लूट्स जेव्हा आपण चालतो, धावतो तेव्हा आपल्याला एका प्रकारचा पार्श्विक आधार देत असतात. पण समजा आपण एकाच ठिकाणी 8 तासांहून जास्त काळ बसून राहिलो तर हे ग्लूट्स सक्रियच होत नाहीत आणि कालांतराने ते विश्रांतीच्या स्थितीमध्ये जातात आणि हळूहळू निष्क्रिय होतात. परिणामी आपल्या मांड्यांवरती, नितंबावरती तसंच हिप फ्लेक्सर्सच्या स्नायूंवरती ताण येऊ शकतो आणि हळूहळू आपल्याला चालताना सुद्धा त्रास होऊ शकतो. ओहायो स्टेट युनिव्हर्सिटी आणि वेक्सनर मेडिकल सेंटरचे फिजिकल थेरपिस्ट क्रिस कॉल्बो यांनी सुद्धा न्यूयॉर्क टाइम्सला असं सांगितलं होतं की 8 तास जेव्हा आपण सलग एका स्थितीमध्ये बसून राहता तेव्हा शरीरातले जे न्यूरॉन्स आहेत त्यांना ग्लूट्सपर्यंत पोहोचण्यासाठी फार वेळ लागतो. आता यावर उपाय काय, की जेव्हा तुम्ही चालायला लागता तेव्हा एक पहिलं पाऊलही पुढे टाकलं की आपल्या शरीरातले न्यूरॉन्स हे सक्रिय होतात आणि ग्लूट्सपर्यंत पोहोचतात. त्यामुळे आपल्याला थोड्या थोड्या वेळाने का होईना, जरी आपलं काम, आपली जीवनशैली ही बैठ्या स्वरूपाची असेल तरी चालत राहायला हवं. आता आपल्याला अगोदरच हा डेड बट सिंड्रोम झालाय का हे कसं ओळखायचं ते पाहूयात. यासाठी आपल्याला एक सोपा प्रयोग करून पाहायचा आहे. तो म्हणजे तुम्ही आहात त्या जागेवरती उभे राहा, एका पायावरती आपल्याला आपला बॅलन्स साधायचा आहे. खरं तर बॅलन्स मिळवण्यासाठी आपण सुरुवातीला भिंतीचा किंवा एखाद्या वस्तूचा सुद्धा आधार घेऊ शकता. काही वेळाने जर समजा आपल्याला ओटीपोटमध्ये वेदना जाणवल्या किंवा ग्लूट्समध्ये आपल्याला वेदना जाणवल्या तर आपल्याला डेड बट सिंड्रोमची लागण झाली आहे असं आपण समजू शकता. अमेरिकन फिजिकल थेरपी असोसिएशनचे प्रवक्ते आणि physical therapist doctor Carrie Pagliano यांनी फॉक्स न्यूजला असं सांगितलं होतं की जेव्हा आपण ग्लूट्सच्या संबंधित व्यायाम करत असता आणि आपल्याला ग्लूट्समध्ये कुठल्याही प्रकारच्या संवेदना सुद्धा जाणवत नाहीत, तेव्हा लवकरात लवकर आपल्याला आपल्या फिजिकल थेरपिस्टशी चर्चा करण्याची, त्यांचा सल्ला घेण्याची गरज असते. आता आपण बघूया ह्या डेड बट सिंड्रोमवर आपण उपाय काय करायचा. तर डेड बट सिंड्रोम टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आणि सोपा उपाय म्हणजे आपल्याला आपली जीवनशैली थोडीशी का होईना सक्रिय करणं आवश्यक आहे. आपल्याला जर आपलं काम बैठ्या स्वरूपाचं असेल तर थोड्या थोड्या वेळेच्या अंतराने आपल्याला चालत राहायला हवं, थोडीशी तरी हालचाल करायला हवी. डॉक्टर जेन पेनिडिस हे सुद्धा असं सांगतात की आपण चालत असताना आपल्याला ग्लूट्समध्ये निदान संवेदना जाणवत आहेत का याकडे सुद्धा आपल्याला बारकाईने लक्ष द्यायला हवं आणि हेच खरं तर या संवेदनाच खरं तर निरोगी असण्याचं लक्षण आहे. याशिवाय आपण आणखी एक सोपा उपाय असा करू शकता, जर आपली जीवनशैली किंवा आपलं काम हे बैठ्याच स्वरूपाचं आहे आणि तीच त्याची गरज आहे, तर दर 30 ते 50 मिनिटांनी आपण हवं तर एक अलार्म लावा आणि त्यानंतर निदान 2 मिनिटांसाठी 3 मिनिटांसाठी आपण एखादी फेरी मारली पाहिजे, थोडंसं चाललं पाहिजे. जर आपल्याला अवघडल्यासारखं वाटत असेल तर आपण एक छोटासा सोपा उपाय असा करू शकता की आपल्या हाताने आपल्या गालावरती किंवा आपल्या अवघडलेल्या अवयवांवरती हलक्या हाताने थोडंसं टॅप करू शकता, ज्यामुळे तुमचा मेंदू या अवयवांना उत्तेजना देईल आणि या ठिकाणचे स्नायू सक्रिय होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. याशिवाय lunges, glute bridges, hip circle, stretching यासारखे व्यायाम आपल्याला एकूणच आपलं आरोग्य सुधारण्यासाठी मदत करू शकतात. या सिंड्रोम विषयीची माहिती देऊन आपण लवकरच सतर्क व्हाल आणि जर आपलं काम हे बैठ्या स्वरूपाचं असेल तर हालचाल करायला लागाल अशी अपेक्षा आम्ही करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.